एकदा रोडवर गेली मिरवणूक की लेझिमवाल्याला सुट्टी नाही, घाम नाही, रक्त आलं तरी थांबायचं नाही. तर नाश्ता करून इसावा करून घ्या.
काय baliraja mahotsav घेतलाय, काय वैशिष्ट्य आहे नेमकं, काय कार्यक्रम?
संपूर्ण देशामध्ये दिवाळी हा सण मुख्यतः बळीराजाच्या स्मरणात साजरा केला जातो. आज आमचा महाराष्ट्रातील शेतकरी भयानक पूर परिस्थिती असेल, दुष्काळ असेल, अशा विविध संकटात सापडलेला असताना सुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये काही सुखाचे क्षण यावे म्हणून आंदोरा नगरीतील सर्व शेतकऱ्यांसाठी आज बळी महोत्सव 2025 आम्ही आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवामध्ये सकाळी महासम्राट चक्रवर्ती बळीराजाची मिरवणूक काढण्यात आली, ज्या मिरवणुकीमध्ये महात्मा बळीराजाचा फोटो, त्याचबरोबर गावातील सर्व शेतकऱ्यांनी आपापली बैल, शेतीतील सर्व गायी, जनावरे आणि आपल्या बैलगाड्या सर्व अतिशय उत्साहात सहभागी झाले. त्याचबरोबर लेझिम खेळून अतिशय आनंदोत्सव साजरा करण्यात आला आणि आज शेतीपूरक असणाऱ्या विविध कला, ज्यामध्ये जनावरांसाठी मोरक्या बनवणे, त्याचबरोबर चाड्याची गाठ देणे जी पेरणीसाठी आपल्याला आवश्यक असते, त्याबरोबर तुटलेल्या रश्शीला पुन्हा जोडणे, अशा विविध स्पर्धा मनोरंजनात्मक आणि शेतीपूरक असणाऱ्या कला ज्या वयोवृद्धांकडून तरुणांकडे गेल्या पाहिजे अशा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर विविध शेतकरी गीतांच्या स्पर्धा, बळीराजाच्या विषयावर विविध व्याख्यानं, अशा सुंदर आज आनंदाचा महोत्सव आणि खऱ्या अर्थानं ज्या बळीराजासाठी दिवाळी साजरी केली जाते त्यांच्या जीवनामध्ये आनंद आणणारा हा आमचा महोत्सव ठरलेला आहे. निश्चितपणाने हा दरवर्षी आणि इतक्याच ताकदीने आम्ही साजरा करू.
मी सकाळी आल्यावर तुम्हाला सांगतो, लेझिम पथक लेझिम होतं, पुन्हा बैलगाडीची शोभा, ज्याची उत्कृष्ट बैलगाडी असेल त्याला पारितोषिक बक्षीस होतं आणि पुन्हा पुन्हा मनोरे बनवण्यासाठी बी बरेच म्हणजे हे होते, कार्यक्रम होते, पुन्हा नाचणारे होते, फुगड्या खेळणारे होते, पुन्हा माळकरी जे आहेत ते हे सुद्धा मिसळलेले होते या कार्यक्रमात.